नमस्कार, मी कोमल ninad temgire. आपण जर आम्हाला एक संधी दिली तर आम्ही नक्की अं, त्या संधीचं नक्कीच सोनं करू व आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करू. एक मत हे आरोग्यासाठी, एक मत हे आपल्या प्रभागाच्या विकासासाठी, एक मत हे वाहतूक कोंडीसाठी, एक मत हे महिला सक्षमीकरणासाठी आणि एक मत हे कपबशीसाठी. येत्या पंधरा जानेवारीला निवडणूक आहे, तरी आपण cupbashi या चिन्हासमोरील बटन दाबून मला मताने विजयी करा.
प्रभाग क्रमांक सोळा बच्या अधिकृत उमेदवार कोमलताई ninad temgire यांचं चिन्ह आहे cupbashi. cupbashi बटनासमोरील बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. एक स्त्री सगळ्यांसाठी भारी पडते. ह्या स्त्रीने खूप काही कार्य केले आहे. महिलांना सब सबळ आणि सक्षमीकरण बनवण्यासाठी त्यांनी भरपूर उपक्रम घेतले आहे, ते केले आहे व महिलांना शिकवण्यासाठी अ, शिवण क्लास, नथ मेकिंग क्लास, विविध प्रकारचे क्लासेस सुरू केले आहेत की जे महिला गरजू आणि घरात बसून काही काम करू शकतील असे लाडक्या बहिणीचे फॉर्म वगैरे सगळ्या प्रकारचे त्यांनी कामे महिलांसाठी केले आहे. त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.